नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण आज बघणार आहे ते टास्क आणि त्या टास्कमध्ये दोन टीम पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये धाकड गर्ल म्हणजे कोकण हार्टेड गर्ल आपली ती त्या घनूला खेचतीये, म्हणजे सगळ्यांचाच हिटलिस्टवरती असणारा तो घनू त्याला ती खेचतीये. पण ती का खेचतीये त्याचं कारण आपल्याला माहिती पडलेलं आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन असतो. तर सुरुवात करूया तेच त्या घनूच्या विषयापासून.
अ, नक्कीच भाऊनी जसं उल्लेख केला की आपल्या कोकण हाटेत गडचा की धाकड ग गल की आणि आपण बघतोय तिचा घरामध्ये ती देखील धाकडप्रमाणेच तिचा वावर आहे. आणि ह्या टास्कमध्ये असं झालं आहे की दोन टीम पडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कॉईन गोळा करून जे सो सोन्याचे असतील किंवा दुसरे कुठले कॉईन असतील ते शिक्के अ, आणून वर्षाताईंनी वर्षाताईंकडे दिलेले आहेत अंकितांनी किंवा त्यांच्या टीम मेंबरनी तिथं अ, ते केलेले आहेत. आणि घनश्याम तिथं असं थांबलेलं आहे असं प्रोमोत आपण बघितलं आणि वर्षाताईंच्या हाताला हा झटका देऊन अ, तिकडनं ते कॉईन उचलायचा प्रयत्न करतोय. बाहेर आपण बघतोय की बरेचसे सदस्य हसतात देखील किंवा डी पी दादांचं रिॲक्शन एक वेगळंच आहे. पण ते मग त्याचाच अ, राग डोक्यात ठेवून अंकिताने अ, घनश्यामला आपण प्रोमोमध्ये बघतोय की घनश्याम अ, घनश्यामच्या पायाला धरले आणि त्याला पाठीमागे खेचती येते. आणि अंकिताने मध्ये एका एपिसोडमध्ये बोलून दाखवलं होतं की मला वाटतं त्या बाळाच्या टास्कमध्ये की ह्याच्या कानाला धरून किंवा ह्याच्या पायाला धरून याला असं वाटतं की घराच्या बाहेर काढावं असं वाटतंय. म्हणजे हा प्रोमो बघून किंवा आजचा एपिसोड बघून असंच वाटतंय की अंकिताची इच्छा पूर्ण झाली, अ, असं ह्या प्रोमोतनं बघायला भेटतंय. तर नक्की आता अजून देखील पुढं काय भाऊ, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
नक्कीच बरोबर आहे अं, की अं, बऱ्याचशांना असं पण वाटू शकतं की बाबा ही हिंसा झालेली आहे टास्कमध्ये. हिंसा म्हणजे एखाद्या मुलाने हिंसा केली तर चालतंय किंवा मग पोरीने हे हिंसा करतात ते आपण अं, घनुशी तो आपण एक हे करतो, चेष्टा करतो, पण तसं काही नाही. टास्कमध्ये ते फिजिकल होणं बंधनकारक असतं. टास्कमध्ये हे खेळणं ते बंधनकारक असतं. त्याच्यामध्ये इजा झाली ते म्हणजे टास्कमध्ये खेळ खेळ भावनेने ते घेतलं जातं. तर टास्कमध्ये हे काही गोष्टी अशा चालतच असतात. तर त्याच्यामध्ये काही वाईट वाटून घेण्याची म्हणजे फिजिकल होण्याची ती गरज असती. अं, पण मित्रांनो तेच की घनश्याम घनश्यामला एक मस्त मजा आलेली आहे की त्याने तेच वर्षाताईंचं ते उ उडवलं आणि त्याच्यानंतर मग तो पण घ्यायला गेला, वर्षाताई पण घ्यायला गेले आणि त्याच्यानंतर त्याच्या हातात ते पडलं होतं, ते आलं होतं ते नाणं. नंतर त्या अंकिताने त्याला वडलं आणि तो वडतोय वर्षाताईला <laughs> आणि वर्षाताई घेतात ते नाणं. आजोबा एका वेगाला जसं आपण ते मालामाल विकलीचा आपण एक अ, ते एक शेवटचा सीन बघितला होता ना, तसं काहीतरी तो सीन चालू आहे तिकडं की प्रत्येकजण एकामेकाला मागं धर धरलेले. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते त्या टास्कबद्दल, त्या घनश्यामबद्दल? तुमचा राग, तुमचा संताप, तुमचं काय हसायचं आहे काय सगळं खाली व्यक्त करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.